8 सप्टेंबर पासून पितृपक्ष हा सुरू झालाय. या शुभप्रसंगी हजारो भाविक त्यांच्या पूर्वजांच्या उद्धारासाठी आणि पितृदोष दूर करण्यासाठी त्र्यंबकेश्वरमध्ये नारायण नागबली पूजाही करत असतात. त्याच अनुषंगाने नाशिकच्या त्र्यंबकेश्वर येथे हजारोंच्या संख्येने भाविकांनी नारायण नागबली ही पूजा करताना दिसत आहे. संपूर्ण भारतातील विविध राज्यांमधून, विशेषतः महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून आणि गावातून भाविक त्र्यंबकेश्वरला येत असतात. नारायण नागबली पूजेची ही परंपरा इतर कोणत्याही आश्रम, मठ किंवा मंदिरात नाही, तर केवळ त्र्यंबकेश्वरमध्येच केली जाते. म्हणूनच या क्षेत्राला मोठे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व देखील आहे. हे स्थान सती करणाऱ्या महिलांचे मातृस्थान मानले जाते आणि अहल्या आणि गोदावरीचा संगम तत्कुल इथे आहे. शास्त्र आणि शंकराचार्य परंपरेनुसार हे स्थान पूर्वजांच्या उद्धारासाठी विशेष मानले जाते. त्र्यंबकेश्वरामध्ये चालणाऱ्या धार्मिक विधींचे महत्त्व असं आहे की पितृदोष दूर करण्यासाठी आणि मोक्षप्राप्तीसाठी नारायण नागबलीची सिद्ध परंपरा येथे शास्त्रोक्त पद्धतीने सतत केली जाते.
मी त्र्यंबकेश्वरून पंडितजी प्रमोद पिंगळे बोलतोय. त्र्यंबकेश्वरला सध्या खूप गर्दी चालू आहे. पितृपक्षामुळे या स्थानाला तर्पण, पिंडदान, श्राद्धविधी, नारायण नागबली, त्रिपिंडी श्राद्ध हे विधी जास्त होत आहेत. कारण पितरांचे स्मरण करण्याचे, पिंडदान तर्पण करण्याचे हे 15 दिवस वर्षातले बाकी 365 दिवसापैकी हे 15 दिवसांना सगळ्यात जास्त महत्त्व आहे. तर ज्योतिर्लिंग मंदिराचं महत्त्व आहे, अहिल्या गोदावरी संगमाचं महत्त्व आहे. दक्षिण वाहिनी जी गंगा आहे, गोदावरी आहे, तिचं उगमस्थान आहे, कुंभमेळ्याचं ठिकाण आहे. त्यामुळे सध्या इथे 10-15 दिवस थोडी जास्त गर्दी आहे बाकी वर्षभरापेक्षा.
वृत्तसंकलन विभाग, AB news, Nashik.